आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्वात मोठी सरकारी बँक SBI बँकेच्या देशभरातील जवळपास 45 कोटी खातेदारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक असलेल्या SBI बँकेत जर का तुमचे बँक खाते असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण SBI बँकेने आपल्या अधिकृत अकाउंटवरून ट्विट करत आपल्या सर्व खातेदारांना एक महत्त्वाची सूचना दिली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाकडून वारंवार आपल्या खातेदारांना सुरक्षेच्या दृष्टीने अलर्ट पाठवून सावधान केले जाते. यामध्ये SBI बँकेचा म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाचा मुख्य उद्देश आपल्या सर्व खातेधारकांचे पैसे सुरक्षित ठेवणे हा आहे. त्यामुळे SBI bank आपल्या अधिकृत Twitter अकाउंटद्वारे आणि मेसेज म्हणजे SMS पाठवून देखील खातेदारांना अलर्ट करत असते. त्यासोबतच सर्वच बँका आपल्या ग्राहकांना नियमितपणे फिशिंग, हॅकिंग किंवा फसवणुकीपासून वाचवण्यासाठी वेळोवेळी सिक्युरिटी अपडेट शेअर करत राहतात. स्टेट बँकेने आपल्या खातेदारांना सायबर गुन्हेगारीबाबत सावधानतेचा इशारा दिला आहे. खातेदारांनी अनधिकृत व्यवहारांची त्वरित तक्रार करावी असे म्हटले आहे. यामध्ये उशीर झाल्यास तुमचे फार मोठे नुकसान देखील होऊ शकते असे स्टेट बँक ऑफ इंडियाने म्हटले आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या सर्व ग्राहकांना बनावट व फेक कॉल्स मेसेज बाबतीत अलर्ट जारी केला आहे व तसेच खातेदारांनी फेक नंबरवरून पाठवलेल्या कोणत्याही लिंकवर अजिबात क्लिक करू नये असे सांगितले आहे. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्राहकांना अर्थात खातेदारांना आलेले मेसेज SMS बँकेनेच पाठवले आहेत की नाही यासाठी SBI बँकेने आपल्या खातेदारांसाठी काही महत्त्वाच्या टिप्स शेअर केल्या आहेत. कारण की गेल्या काही दिवसांमध्ये फसवणुकीच्या अशा अनेक घटना घडल्या आहेत ज्यामध्ये संवेदनशील माहितीच्या माध्यमातून अनेक बँक खातेदारांना असे SMS पाठवून त्यांची हजारो लाखो रुपयांची फसवणूक केल्याचे अनेक प्रकरणे समोर आली आहेत. बऱ्याच खातेदारांना तर लाखो रुपयांचा चुना लावण्यात आला आहे. त्यामुळे SBI बँकेने आपल्या खातेदारांना काही टिप्स दिल्या आहेत, त्या पाहू. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खातेदारांनी नेहमी SBI SB ने सुरू होणारे शॉर्ट कोड चांगल्या प्रकारे तपासावेत. उदाहरणार्थ SBI BNK, SBI INB, SBI PSG आणि SBI NO व तसेच SBI YONO बँकेने आपल्या सर्व खातेदारांना सावध व सतर्क केले की अशा अज्ञात स्रोतांकडून आलेल्या संदेश म्हणजे SMS वर कोणताही रिप्लाय देऊ नका, अन्यथा हे सायबर चोरटे, ऑनलाईन ठग तुमचे बँक खाते काही क्षणात रिकामे देखील करून टाकू शकतात. हॅकर्स फिशिंग अटॅकद्वारे अनेक ग्राहकांची फसवणूक करत आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्हाला कोणत्याही अनोळखी नंबरवरून कॉल आला आणि तुम्हाला KYC update करण्यास सांगितले गेले तर तुम्ही आपली वैयक्तिक किंवा बँक खात्यासंबंधित कोणतीही माहिती अजिबात देऊ नका, अन्यथा तुमचे बँक खाते काही क्षणात रिकामे देखील केले जाऊ शकते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.